आणि पहिले आपण बैलाने काम करायचो, पण आता काही अशा सोप्या गोष्टी घडतात की आपण जे आता ट्रॅक्टर आलेला आहे, रोटा आला आहे, नांगर आला आहे, पण काही अशा गोष्टी आहे की शेतकऱ्याला घेता येत नसतात आणि त्याच्यासाठी पैशाची गरज असते. असे काही शेतकरी आहेत की ज्या त्या गोष्टी घेऊ शकत नाही, तर कर्ज बाजारी होऊ शकत नाही. आणि आजकाल आपण बघतो की शेतकरी हा सध्या पहिल्या जुन्या स्टेपने जात आहे सध्या बघितलं तर. आणि दुसरी गोष्ट बघितली तर तो काही काम करत असताना त्याला कर्ज उचलावं लागू राहिले आणि त्याचे जे मुलं बाळ काही जे परिवार असेल ते सांभाळणं मुश्किल होतं आहे तसं पाहायला गेलं तर. आणि आपण म्हणतो की आधुनिक क्षेत्र ते मान्य आहे, पण आजकाल असे काही शेतकरी आहेत खेडेपाड्यामध्ये बघितलं गेलं, आता मीच निंभेरे गावामध्ये आहे, तिथे काही असे शेतकरी आहेत की त्यांना काही वस्तू घेता येत नसतात आणि ते पहिल्या जुने. आणि आपण आजकाल बघतोय ऊस तोडी, अजून पण शेतकऱ्याला स्वतःच्या हाताने काम करावं लागू राहिले, कारण की कशामुळे त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे त्यांचे कुटुंब काही काही ठिकाणी काम करत असतात, त्यांच्याकडे तेवढे पैसे नसतात. आणि दुसरी गोष्ट बघितली गेली, शेतकरी हा सर्वप्रथम म्हणजे सगळ्या जगाचाच राजा आहे, पण त्या राजासोबत थोडासा अन्याय पण काही काही वेळेस होत असतो की ज्या वेळेस तो त्याचा माल विकायला नेत असतो तर त्याला कमी भाव मिळत असतो, सारखा भाव मिळत नाही, तर त्याला सारखा भाव मिळाला पाहिजे. आणि शेतकरी हा आजकाल आपण बघतो की शेतामध्ये पाणी भरायला गेला, त्याने मोटर चालू केली तर लगेच लाईट जात असते, 5-5 मिनिटाला, काही काही वेळेस 10-10 मिनिटाला लाईट जात असते. असे काही त्याच्यामुळे खूप काही अडचण येत असतात. तर या आधुनिक क्षेत्रामध्ये अशा काही रात्रीचे कामं करावं लागतात, पुन्हा रात्री पाणी भरावं लागतं, त्याच त्या शेताला पुन्हा पाणी भरावं लागतं. पण आपण बघतो की ते शेतकरी पूर्णपणे याशी मध्ये मध्ये लाईट जात असते, खूप वैताग येतात. आता मी माझ्या घरी स्वतः बघतो की ज्या वेळेस लाईट येते त्यावेळेस सारखी लाईट जाऊ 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 फार टाईम होऊन जातो. बाकीचे पण कामं असल्यामुळे शेतकरी एकाच कामावर लक्ष देऊ नाही शकत. तर सगळ्यात जास्त म्हणजे लाईटचा खूप प्रॉब्लेम येत असतो काही काही वेळेस.
आणि दुसरी गोष्ट बघितली गेली, आजकाल शेतकरी हा काही काही वेळेस दबावाच्या खाली आत्महत्या पण करत आहे. आणि आत्महत्या ती कशामुळं करतो की काही वेळेस काही वस्तू महाग असतात, की समजा मुलगा म्हटला मला हीच वस्तू घ्यायची, तीच वस्तू घ्यायची, पण काही वेळेस घरचे पूर्ण करू शकत नाही, कारण की त्याच्याकडे तेवढी उत्पन्न नसते आणि ते नसल्यामुळे तो घरच्या काही गोष्टी पूर्ण करू शकत नसतो. आणि असं करत असताना शेतकरी काही काही वेळेस चुकीचे निर्णय घेत असतो. असं नाही की आधुनिक क्षेत्रामध्ये खूप काही गरजेचं पण आहे. तसं बघितलं गेलं तर काही उपयोग पण होत असतात. शेतकऱ्याला काही काही गोष्टी सोप्या पण होतात, पण ते सोपे होत असताना जर एखाद्याला ट्रॅक्टरवाल्याला बोलवायचं असलं की तो पण पैसे घेणार आणि काही लोकांना कामाला लावायचं असलं की ते दुप्पट पैसे घेतात. आजकाल शेतकरी हा राजा व्हायच्या ऐवजी खाली येत चालला. आणि बघितलं गेलं तर आपला हा शेतकरी सर्वप्रथम पाहतोय की आपण आता आजकाल इथं बघतोय की राहण्याची काही काही खोली घ्यायला बघतात, त्यांचे रेट जास्त आहे आणि काहींना काही योजनेचा लाभ घेता येत नसतो. आणि त्या कागदपत्र आजकाल असं झालं आहे की काही योजना निघली की त्याच्यामागे कागदपत्र खूप असतात. काही काही शेतकऱ्यांकडे काही कागदपत्र नसतात, तर त्या योजनेचा लाभ घेता येत नसतो. आणि दुसरी गोष्ट बघितली, शेतकरी हा याच्यामुळे वैतागत असतो. आणि आपण बघतोय हा शेतकरी आजकाल त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही आणि त्याच्यामुळे शेतकरी हा खाली चालला आहे. जसं की त्याच्याकडे पैसे नसल्यामुळे कोणी म्हणतं की 7 लाखाची वस्तू आहे, तू नाही घेऊ शकत. पण आजकाल शेतकरी हा पुढच्या स्टेपवर जाण्यासाठी काही काही आधुनिक क्षेत्रामध्ये आता हळूहळू वळत चालला. पण बघितलं गेलं तर हा शेतकरी आत्ता सध्या आत्ता पण सुधारलेला नाही आहे. तो आत्ता पण असे काही विचार करतो की त्याने केले नाही पाहिजे. जरी आपण बघतो की जे आपल्या शेतामध्ये पिकतं ते पिकत असताना तर आपण युरियाचा जास्त यूज करतो आहे. तर आपण बघतो की आपल्या या क्षेत्रामध्ये युरिया ही कमी यूज केली पाहिजे, कारण की जर जास्त युरिया यूज करत असताना शेतीला ही हे होत चालते, नापीक होत चालते. तर थोडंसं युरियाचं हे प्रमाण पण खूप जास्तच होत आहे. आपण बघतो बरेचसे माल असे आहे की शेतकऱ्याला त्यांनी त्रास पण होतो. शेतकरी काही काही वेळेस काय करत असतो की मास्क लावत नाही. तर शेतकऱ्यांकडे माझी अशी पण विनंती आहे, शेतकऱ्यांनी मास्क यूज केला पाहिजे जर करायचं असेल तर. काही काही लोक आहे ना, ते मनावर पण घेत नाही, डायरेक्ट याचा यूज केला जातो, म्हणजे बिंदास यूज करतात, पण त्यांच्या शरीरावर हे होत आहे. आता मी स्वतः बघत आहे की आता मागेच एक घटना झाली की शेतकरीचा गोळ त्याच्यामुळे पण गेलेला आहे. असं नाही आहे का जे रासायनिक जे असतं ते चांगलंच असेल, त्यांनी काही आजार पण होऊ शकतात. आणि आपण बघतो की याच्यामुळे बरेचसे कॅन्सर, लहान लहान मुलांना पण कॅन्सर होत आहेत आता. वय बी काय बघत नाही, केस पांढरे होणे, हा याच्या मागं हा पण उपाय आहे. तर असे काही गोष्टी आहे की त्या शेतकऱ्याला घातक असतात. तर शेतकऱ्याने आपली काळजी घेतली पाहिजे. मी एवढं बोलून माझे मनोगत संपवतो.